नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला चर्चा करायची आहे मेट्रिएन्झा या प्रोडक्टबद्दल. बेसिकली आज वेटरनरी फील्डमध्ये काम करत असताना metritis हा एक महत्त्वाचा आजार आहे आणि जनरली आपण वेटरनरी फील्डमध्ये काम करत असताना 30 ते 35% जनावरांमध्ये हा आजार रेग्युलर आढळतो. तर हा आजार कोण्या ठिकाणी आढळतो? ज्यावेळेस जनावरांची डिलिव्हरी होते त्यावेळेस जनावरांच्या डिलिव्हरी झाल्याच्या नंतर काही जनावरांचा जार किंवा प्लासेंटा हा ऑटोमॅटिक पडतो, तर काही जनावरांचा जार किंवा प्लासेंटा डॉक्टर हातानं काढत असतात. ज्यावेळेस प्लासेंटा पडतो किंवा प्लासेंटा आपण हातानं काढतो त्यावेळेस दोन्ही ठिकाणी गर्भाशयामध्ये इन्फेक्शन हे 5 ते 10% शिल्लक राहतं आणि हे इन्फेक्शन डे बाय डे वाढत चालतं आणि डे बाय डे इन्फेक्शन वाढत गेल्यामुळे जनावरांच्या गर्भाशयामध्ये metritis हा एक आजार जनरेट होतो. आता metritis होतो म्हणजे नेमकं काय होतं ते देखील बघणं आपलं गरजेचं आहे. तर metritis होतो म्हणजे जनावरांच्या गर्भाशयामध्ये सूज येते, इन्फ्लामेशन येतं आणि गर्भाशयामध्ये सूज किंवा इन्फ्लामेशन आल्यामुळं त्या जनावरांच्या बॉडीमध्ये एक कंटिन्यू टेम्परेचर मेंटेन झालेलं असतं आणि ज्यावेळेस जनावरांच्या बॉडीमध्ये कंटिन्यू टेम्परेचर मेंटेन होतं त्यावेळेस जनावर हे प्रॉपर पद्धतीने चारा खात नाही, वैरण खात नाही, डायजेशन करत नाही. बेसिकली ह्या सगळ्या गोष्टीचा फटका आपल्याला मिल्किंग प्रोडक्शनला बसतो आणि जनावरांची तब्येतही खालावत जाते. त्यामुळं आपल्याला मेट्रिएन्झा ह्या कॅप्सूल ह्या आजारामध्ये जर तुम्ही वापरलात तर तुम्हाला बेनिफिट असा मिळतो की मेट्रिएन्झामध्ये आपण अँटी इन्फ्लामेटरी एन्झाईम्स दिलेले आहेत. आता हे एन्झाईम्स काय करतात तर गर्भाशयामध्ये जे काही इन्फ्लामेशन आलेलं आहे, जे काही सूज आलेली आहे ते कंट्रोल करतात आणि हे इन्फ्लामेशन कमी झाल्यामुळे जनावरांच्या बॉडीमधलं जे काही टेम्परेचर आहे ते ऑटोमॅटिक डाऊन होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे गर्भाशयामध्ये ब्लडिंग वाढलेलं आहे, जे पस वाढलेलं आहे, जे इन्फेक्शन वाढलेलं आहे, हे कंट्रोल करण्यासाठी आपण मेट्रिएन्झामध्ये जे एन्झाईम दिलेले आहेत ते इन्फ्लामेशन कंट्रोल करतात, पण ते फक्त कंट्रोल करण्याचं काम करतात. तर त्याला ड्रेन आउट करण्यासाठी आपल्याला ह्याच्यासोबत इटोबुस्ट गोल्ड लिक्विड पर डे आपल्याला 150 mlच्या हिशोबानं वापरायचं आहे पुढचे 3 दिवस. त्यामुळे काय होतं, गर्भाशयामधलं इन्फ्लामेशन पण कमी होतं आणि गर्भाशयामध्ये जे इन्फेक्शन वाढलेलं आहे ते पण कमी होतं. आणि इटोबुस्ट गोल्ड लिक्विड हे सोबत वापरल्यामुळे जे काही गर्भाशयातली घाण आहे ते पुढच्या 3 दिवसामध्ये गर्भाशयातून बाहेर फेकली जाते आणि यामुळे टोटल गर्भाशयामध्ये जे काही इन्फेक्शन आणि इन्फ्लामेशन झालेलं आहे ते कंट्रोल येतं आणि मेट्रायटिसचा जो काही आजार आहे तो आपल्याला 100% कंट्रोल करता येतो. बेसिकली मेट्रियनचा कॅप्सूलचं प्रेझेंटेशन आम्ही देत असताना 14 कॅप्सूलमध्ये दिलेलं आहे, जे की पहिल्या दिवशी 3-3 कॅप्सूल सकाळ संध्याकाळ द्यायचे, दुसऱ्या दिवशी 2-2 आणि तिसऱ्या दिवशी 2-2. आणि ह्यासोबतच आपलं इटोबुस्ट गोल्ड लिक्विड जे आहे ते पर डे 150 mlच्या हिशोबानं 3 दिवस द्यायचे, ज्यामुळं टोटल गर्भाशयामधलं इन्फेक्शन बाहेर टाकलं जातं आणि मेट्रायटिसचा आजार 100% कंट्रोल येतो. आणि ज्या जनावरांमध्ये पुढच्या नेक्स्ट टायमिंगला जी हीट जनरेट होणार आहे ती 100% क्लीन हीट जनरेट होते. त्यामुळे जनावरांच्या मेट्रायटिसच्या आजारावर आपल्याला 100% कंट्रोल करण्यासाठी मेट्रिएन्झा आणि इटोबुस्ट गोल्ड हे दोन्ही आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं आहे. Thank you.